नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात बॉम्बस्फोट, 20 मृत्युमुखी, 50 जखमी. पंतप्रधान मोदी यांनी केला तीव्र निषेध. राज्य विधिमंडळात महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विधेयक एकमतानं संमत, एकाच पद्धतीनं करवसुली करण्याचा मार्ग मोकळा. शेतकऱ्यांना वीज मनोऱ्याखालील जमिनीसाठी जमीन मूल्याच्या 85% तर तारेखालील जमिनीसाठी 15% नुकसान भरपाई देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आफ्रिका विकास बँकेच्या बैठकीला आज करणार संबोधित. आता सविस्तर वृत्त. ब्रिटनमध्ये मँचेस्टर शहरात काल रात्री बॉम्बस्फोट झाल्याची घटना घडली. या स्फोटात 20 जण मरण पावले तर 50हून अधिक जण जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मँचेस्टरमध्ये अरिना इथं काल एका संगीत कार्यक्रमादरम्यान हा बॉम्बस्फोट झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. राज्य विधिमंडळात काल महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विधेयक एकमतानं मंजूर झालं. त्यामुळे एकाच पद्धतीनं करवसुली करण्याचा मार्ग राज्यात मोकळा झाला आहे. देशासाठी एकच करप्रणाली असणारं आणि राज्यासाठी करवसुली तसंच भरपाईची तरतूद असणारं हे विधेयक संमत करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन गेले 3 दिवस भरवण्यात आलं होतं. या अधिवेशनात दोन्ही सदनात विधेयकातल्या सर्व पैलूंवर समग्र चर्चा झाल्यानंतर काल हे विधेयक मंजूर झालं. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी होणार तसंच शिक्षण, शेती, आरोग्य या क्षेत्रात जीएसटीत सूट देण्यात आली आहे. दर 2 महिन्यांनी जीएसटी परिषदेची बैठक होणार असून त्यात या कायद्याच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींवर मार्ग काढण्यात येईल असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. मात्र जुन्या करांचं असलेलं देणं थकबाकीदारांना द्यावंच लागेल, त्यात सूट मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. जीएसटीमुळे राज्याच्या उत्पन्नात चांगली वाढ अपेक्षित असून पहिल्या 1-2 वर्षांनंतर केंद्राकडून नुकसान भरपाई घ्यावीच लागणार नाही असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मात्र वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर करासंदर्भातला कोणताही निर्णय घेण्यासाठी राज्याला जीएसटी परिषदेकडे जावं लागेल, त्यामुळे राज्याची स्वायत्तता धोक्यात येईल अशी भीती विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली.
राज्यात 66 किलोवॅट ते 1200 किलोवॅट पारेषण वाहिन्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या मनोऱ्यासाठी लागणाऱ्या जागेच्या मोबदल्यात वाढ करण्याचा निर्णय काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आता हा मोबदला जमिनीच्या मूल्याच्या दुप्पट मिळणार आहे. शेतकऱ्यांना वीज मनोऱ्याखालील जमिनीसाठी जमीन मूल्याच्या 85% तर तारेखालील जमिनीसाठी 15% नुकसान भरपाई देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. त्याचबरोबर अशा प्रकारच्या पारेषण वाहिनीच्या तारेखालील जमिनीचा मोबदला देण्याचा प्रस्तावही कालच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाला 31 मार्च 2019 पर्यंतच्या 2 वर्षांच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबरोबरच या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी 40 पदांना मुदतवाढ देण्याचा निर्णयही बैठकीत झाला. अटल सौर कृषी पंप योजनेअंतर्गत केंद्र शासनानं मान्यता दिलेल्या 2460 सौर कृषी पंपांची उभारणी करायला बैठकीत मान्यता देण्यात आली. मेंढी पालनाच्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यस्तरीय योजनेअंतर्गत 6 मुख्य घटकांसह राजे यशवंतराव होळकर महामेष ही नवीन योजना राबवण्याचा निर्णयही बैठकीत झाला. या योजनेसाठी 46 कोटी 27 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मुंबई शहरात पर्यटकांच्या मनोरंजनासाठी चालवण्यात येणाऱ्या घोडागाड्या आणि व्हिक्टोरिया बंद केल्यानंतर त्यांच्या पुनर्वसनासाठीच्या योजनेला काल झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पायाभूत सुविधा, कार्यक्षमता आणि पारदर्शकता हे आर्थिक विकासाचे महत्वाचे स्तंभ आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल गुजरातमधल्या कांडला बंदरात 6 विविध प्रकल्पांचा शुभारंभ आणि भूमिपूजन करताना बोलत होते. देशाच्या प्रगतीसाठी उत्तम बंदरं आवश्यक आहेत. जागतिक बंदरांमध्ये कांडला बंदर महत्वाचं असून आगामी काळात त्याचं महत्व अधिक वाढेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते भचाऊजवळ पंपिंग स्टेशनचं उद्घाटनही करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नर्मदा जलवाहिनी तसंच जलवितरण प्रणालीचं लोकार्पणही केलं. टप्पर धरणात नर्मदेचं येऊन पोहोचलेलं पाणी हे नवी शक्ती घेऊन आलं आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. एकेकाळी रखरखीत वाळवंट असलेलं कच्छ आता हिरवगार नंदनवन बनलं आहे, ही एक मोठी क्रांती आहे, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. गुजरातमध्ये गांधीनगर इथं 52व्या आफ्रिका विकास बँकेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीचं औपचारिक उद्घाटन करतील. जगभरातून 89 देशांमधले जवळपास 3000 प्रतिनिधी या बैठकीत सहभागी होणार आहेत. आफ्रिकेत कृषी क्षेत्राचं संपत्ती निर्माणासाठी रूपांतर हा यावेळच्या बैठकीचा मुख्य केंद्रबिंदू राहणार आहे.
2016-17 या वर्षात आतापर्यंतचं अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन झालं असून शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कृषी मंत्रालयानं हाती घेतलेल्या योजनांचा हा परिणाम असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं. केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारला 3 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर ते काल नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. 2016-17 या वर्षात कृषी विकासाचा दरही 4.4% राहिल्याचं ते म्हणाले. याआधीच्या सरकारांच्या तुलनेत मोदी सरकारनं कृषी क्षेत्रासाठी अधिक निधी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं मृदा कार्ड वितरण, सिंचन सुविधांचा विस्तार तसंच जैविक शेती आणि कृषी संशोधनावरही भर दिला असल्याचं ते म्हणाले. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान व्हिएन्नामध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या इंडिया ओपेक बैठकीत सहभागी झाले आहेत. ओपेकचे महासचिव मोहम्मद सनुसी वकिर्डो यांच्याशी प्रधान यांनी चर्चा केली. भारतातल्या विविध समस्यांबाबत माहिती दिली. प्रधान यांच्याबरोबर 7 भारतीय तेल शुद्धीकरण कंपन्यांची शिष्टमंडळही सहभागी झाली आहेत. जगात बदलत्या परिस्थितीनुसार तेल उत्पादकांनी ग्राहकांचं हित जाणून घेण्याची गरज असल्याचं प्रधान यावेळी म्हणाले. भारत ही जलदगतीनं वाढणारी आर्थिक शक्ती आहे असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या विमुद्रीकरण आणि जीएसटी सारख्या निर्णयाचं ओपेकनं स्वागत केलं. भारतीय रेल्वेच्या इतिहासातल्या पहिल्या अतिजलद, वातानुकूलित आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त तेजस एक्सप्रेसला काल रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी मुंबईत हिरवा कंदील दाखवला. ही गाडी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि गोव्यातल्या करमाळी स्थानकांदरम्यान थांबणार आहे. या गाडीला दादर, ठाणे, पनवेल, रत्नागिरी आणि कुडाळ इथे थांबा देण्यात आला आहे. राज्यराणी एक्सप्रेसचं कवी केशव सुतांच्या स्मृतीनिमित्त तुतारी असं नामकरणही रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते झालं. केंद्रीय मंत्री अनंत गीते तसंच भाजपा शहर अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. विविध उपनगरी रेल्वे स्थानकांवरील सुविधांचं उद्घाटनही प्रभू यांच्या हस्ते झालं. सेवा क्षेत्रातली महत्वाची संस्था असलेल्या भारत विकास ग्रुपचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळा काल पुण्यात झाला. यावेळी संस्थेच्या विविध सेवा आणि अँड्रॉइड ॲपचं अनावरण झालं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ. रघुनाथ माशेलकर यावेळी उपस्थित होते.
ज्या जिल्ह्यांमध्ये दलित अत्याचाराची प्रकरणं अधिक आहेत अशा जिल्ह्यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि जादा पोलीस नियुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. वसईत आयोजित RPI कार्यकर्ता मेळाव्यात ते काल बोलत होते. दलित अत्याचाराच्या प्रकरणात सामाजिक तेढ वाढू न देता त्यातून जातीय सलोखा वाढवण्याकडे सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे अशी अपेक्षा आठवले यांनी यावेळी व्यक्त केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मळेवाड ग्रामपंचायतीच्या संगणकावर व्हायरसनं हल्ला केल्यानं संगणकातला डेटा गायब झाला आहे. या रॅन्समवेअरचा सायबर हल्ला असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. हॅकर्सनी $600 खंडणीची मागणी केली आहे. ग्रामपंचायतीचा कारभार ठप्प झाला आहे. ग्रामस्थांना याचा मोठा फटका बसला असून जवळजवळ 15,000 वेगवेगळे दाखले संगणकात अडकून पडले आहेत. संगणक सुरू केल्यावर हॅक केल्याचा मेसेज येतो. हॅकर्सनी 22 मे म्हणजे कालपर्यंत रक्कम भरण्याची मुदत दिली होती. रक्कम भरली नाही तर संगणकावरील सर्व डेटा कायमस्वरूपी नष्ट करण्याची धमकी दिली आहे. सावंतवाडी पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र हॅकर्सची मागणी ग्रामपंचायत कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे सर्व दस्तावेज नव्यानं करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीनं घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला 3 वर्ष पूर्ण झाली आहेत. देशाची सुरक्षा अधिक चोख आणि सक्षम करण्यासाठी या सरकारनं उचललेल्या पावलांचा हा वृत्तांत.
जेव्हा जेव्हा पाकिस्तानी लष्कर किंवा पाकिस्तानमधल्या प्रशिक्षित दहशतवाद्यांनी भारतात घुसून हल्ले केले ते दिवस भारतासाठी कसोटीचे ठरले. त्यांना म्हणावं तसं चोख प्रत्युत्तर मिळालं नव्हतं. जम्मू काश्मीरच्या उरी सेक्टरमध्ये भारतीय लष्कराच्या तळावर पाकिस्तानी घुसखोरांनी केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत गेल्या वर्षी 28 सप्टेंबरला लष्कराच्या 2 कमांडो पथकांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करत तिथले दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. सर्जिकल स्ट्राईक नंतर संपूर्ण जगाला समजलं की भारतात आता नवं सरकार आलं असून त्यांचं संरक्षण धोरण वेगळं आहे. जून 2015 मध्ये मणिपूरच्या चंदेल सेक्टरमध्ये दहशतवाद्यांनी भारतीय लष्कराच्या तळावर हल्ला केला होता. यात अनेक जवान शहीद झाले. मात्र या हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल भारतीय लष्कराच्या कमांडो पथकांनी म्यानमार या शेजारील देशाची सीमा पार करून दहशतवाद्यांचे 2 अड्डे उद्ध्वस्त केले. या मोहिमेत मोठ्या प्रमाणात दहशतवादी मारले गेले. पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देण्याचे आदेश पश्चिमी सीमेवरही सीमा सुरक्षा दलाला देण्यात आले आहेत. 2014 मध्ये चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्या भारत दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जेव्हा चीननं लडाखमध्ये घुसलेल्या आपल्या सैनिकांना ताबडतोब माघारी बोलावलं, तेव्हाच सीमा सुरक्षेबाबतच्या भारताच्या धोरणाचा प्रत्यय पहिल्यांदा आला. काही दिवसांपूर्वी तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा यांच्या अरुणाचल प्रदेश दौऱ्याचं कारण सांगत चीननं अरुणाचल प्रदेशवर दावा सांगितला, तेव्हाही भारतानं अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य घटक असल्याचं स्पष्ट केलं होतं. तसंच चीनच्या आक्षेपांना धुडकावून लावत दिल्लीनं दलाई लामा यांचा दौरा कायम ठेवला. गेल्या 3 वर्षात देशाच्या सीमा संरक्षणासाठी एक नवं धोरण लागू करण्यात आलं आहे. आता जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरातला लागून असलेल्या भारत पाकिस्तान सीमेवरील घुसखोरी रोखण्यासाठी एक नवं धोरण राबवण्यात येत आहे. पाकिस्तान आणि बांगलादेशच्या सीमांवर घुसखोरीसाठी तयार केलेले सुरुंग नष्ट करण्यासाठी आणि नदीमार्ग सुरक्षित करण्यासाठी आधुनिक रडार तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक सेन्सर आणि उपग्रहाद्वारे नजर ठेवण्यात येत आहे. उत्तर आणि ईशान्येकडील सीमांवर चीनच्या आक्रमक मनसुब्यांना विरोध करण्यासाठी भारतानं हिमालय संरक्षण धोरणातही बदल केले आहेत. सीमेवर तैनात असलेल्या भारतीय जवानांच्या मदतीसाठी जुनी धोरणं सोडून सीमेपर्यंत रस्त्यांचं नवं जाळं पसरवण्याचं काम सुरू झालं आहे. ईशान्येकडील 8 राज्यांच्या सुरक्षेसाठी देशाच्या उत्तर भागात लष्कर आणि वायुसेनेला स्वयंसिद्ध आणि सक्षम करण्यासाठी एक नवं धोरण केंद्र सरकार आखत आहे. आसाममध्ये लढाऊ विमान सुखोईची 2 स्क्वाड्रन पहिल्यापासूनच तैनात आहेत. आता फ्रान्सकडून मिळणाऱ्या अत्याधुनिक राफेल विमानांचा पहिला स्क्वाड्रन देखील उत्तर भागातच तैनात करण्यात येणार आहे. मुंबईवर झालेल्या 26/11च्या हल्ल्यानंतर केंद्र सरकार समुद्र किनाऱ्यांवर अधिक कडक सुरक्षा करण्यावर भर देत आहे. सागरी आणि किनारपट्टीवरील सुरक्षा बळकट करणाऱ्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या देखरेखीखाली मुंबई, विशाखापट्टणम, कोची आणि पोर्ट ब्लेअर इथं संयुक्त मोहीम उभारण्यात आली आहे. सागरी मार्गे होणारी घुसखोरी थांबवण्यासाठी नौदल, तटरक्षक दल आणि पोलिसांच्या मदतीसाठी टोही विमान, रडार आणि उपग्रहाच्या सहाय्यानं टेहळणी करण्यात येत आहे. एकूणच यापुढे सीमेवर सुरक्षा व्यवस्था अधिक चोख असेल, घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही आणि भारतात येऊन हिंसाचार करणाऱ्यांना त्याचे गंभीर परिणाम भोगावेच लागतील असा इशारा यातून मिळत आहे.
हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आजही कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. चंद्रपूर इथं देशातलं सर्वाधिक 46.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. वर्धा आणि ब्रह्मपुरी इथंही 45.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या 36 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात बॉम्बस्फोट, 20 मृत्युमुखी, 50 जखमी. पंतप्रधान मोदी यांनी केला तीव्र निषेध. राज्य विधिमंडळात महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विधेयक एकमतानं संमत, एकाच पद्धतीनं करवसुली करण्याचा मार्ग मोकळा. शेतकऱ्यांना वीज मनोऱ्याखालील जमिनीसाठी जमीन मूल्याच्या 85% तर तारेखालील जमिनीसाठी 15% नुकसान भरपाई देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आफ्रिका विकास बँकेच्या बैठकीला आज करणार संबोधित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.